पुण्याहून महाबळेश्वरला जाताना आम्ही येथे नक्की एक स्टॉप घेतो. ऑथेंटिक महाराष्ट्रीयन वेगळे पदार्थ मिळणारे नातू फार्म्स. तर आज मी तुम्हाला नातू फार्मची मस्त अशी सैर घडवणार आहे. पाचगणीच्या अलीकडे आपल्याला उजव्या हाताला पुण्याहून महाबळेश्वरला जाताना नातू फार्म्सचा रम्य परिसर दिसतो. इथे अगदी घरगुती महाराष्ट्रीयन ऑथेंटिक सगळं ब्रेकफास्ट आणि खाणं मिळतं. नॉनव्हेजही अतिशय सुंदर असतं. तर अशा या नातू फार्म्सची मी आज तुम्हाला ओळख करून देते. नातू फार्म्समध्ये आत प्रवेश केला की आपल्याला सिटिंग अरेंजमेंट दिसते. तिथे काय काय मिळतं त्याचा बोर्ड दिसतो. नातू फार्म्समधल्या स्पेशालिटीज दिसतात. बसायला छान झाडाखाली असे बाग केलेले आहेत. तिथे बसून आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात ब्रेकफास्ट, लंच असं करता येतं. यांची वेळ साधारण सकाळी आठ ते संध्याकाळी सहा अशी आहे. मुख्य म्हणजे नातू फार्म्समध्ये त्यांनी ओपन किचन केलं आहे आणि ते अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. त्यांची मिसळ, साबुदाणा वडा, थालीपीठ अगदी स्पेशल आहे. गव्हाची खीर, नाचणीची खीर हे सुद्धा सुरेख. हे आहे त्यांचं स्ट्रॉबेरीचं भरलेलं शेत. स्ट्रॉबेरीचा तोडा नुकताच झाला होता, त्यामुळे बघूयात शेतात आता कितपत स्ट्रॉबेरी शिल्लक आहेत ते. मल्चिंग पेपरवर स्ट्रॉबेरीच्या मध्ये मध्ये फ्लॉवरचीही लागवड केली आहे. ते बघायलाही खूप छान दिसत होतं. नातू फार्म्सच्या वेदा नातू आमच्यासाठी लाल लाल सुटूक स्ट्रॉबेरी तोडून देत आहेत. अशा फ्रेश स्ट्रॉबेरी खाण्याची मौज काही औरच. नुकताच तोडा झाल्यामुळे लाल स्ट्रॉबेरी कमी होत्या, पण ह्या बघा त्याचा रंग आणि चवसुद्धा खूप सुंदर होती बरं का. नातू फार्म्सवर वरून खाली वाहत येणारा एक छोटासा झरा आहे, त्यामुळे खूप प्रसन्न आणि छान वाटतं. आणि त्या झऱ्याच्या बाजूलाच तुम्हाला जे दिसतंय ते आहे खपली गव्हाचं शेत. खपली गव्हात ग्लुटेनचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे तो डायबिटिक लोकांना खायला खूप चांगला आहे. पूर्वी आपण खपली गहू हा फक्त पुरणपोळीसाठी वापरायचो. खपली गव्हाची पोळी थोडीशी लालसर होते, पण आरोग्याच्या दृष्टीने खपली गहू खूप चांगला.
मग आम्हाला दिसली नातू फार्मवरची छानशी मोठी विहीर. या विहिरीला कायम बारा महिने पाणी असतं आणि त्या विहिरीच्या काठावर लावलेली अनेक चाळीस पन्नास वर्षाची जुनी जुनी झाडं. तसंच तिथे गुरांचा गोठाही आम्ही बघितला. रामफळाचं रामफळांनी लगडलेलं झाड मी पहिल्यांदाच पाहिलं. तसंच तिथे तमालपत्राचं झाड होतं, आंब्याची अनेक जुनी झाडं होती. हे बघा, हे आहे नातू फार्मवरचं आल्याचं शेत. अशी वेगवेगळी पिकं लावली आहेत. बाजूला आंबाही दिसतोय. इथे मला मुख्य म्हणजे एक गोड मलबेरीचं झाड दिसलं. त्याची मलबेरी पिंक रंगाची होती, पण खूप गोड होती. एका बाजूला मक्याचं शेत होतं. हे बघा, फणसाचं तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचं झाड. सीझन असल्यामुळे तेही छोट्या छोट्या फणसांनी अगदी गच्च भरलेलं होतं. नातू फार्म्सवर मागच्या बाजूला उभं राहिलं की समोरच आपल्याला पांडवगड दिसतो. हा चढायला थोडा अवघड आहे, पण ह्याच्यावर भीमानी मारलेल्या खोऱ्याची एक खूण आहे, ती बघायला अनेक ट्रेकर वर जातात. फार्मवर त्यांनी राहण्याची पण एक थोडीशी सोय केली आहे. फार मोठी नाही, दोनच रूम्स आहेत, पण त्या अतिशय स्वच्छ, नेटक्या आणि राहायला व्यवस्थित आहेत. मोठी खोली आहे, तिथे तुम्ही जास्त लोकही राहू शकता. त्याचाही मी तुम्हाला थोडासा नजारा दाखवते. ह्या आहेत नातू फार्म्समधल्या राहण्यासाठीच्या दोन रूम्स. आपण या रूममध्ये प्रवेश केला की बाहेर दोन बेड्स आहेत. मग असं छानसं सिट आउट आहे, जिथून आपल्याला बाहेरचं शेत दिसतं. आणि ही खूप मोठी अशी एक प्रशस्त रूम आहे, जिला दोन टॉयलेट्स अटॅच्ड आहेत. इथे बसून तुम्ही चहा पिऊ शकता. आत तुम्ही खाली झोपण्याची तयारी असेल तर आठ दहा लोकंसुद्धा मजेत आरामात राहू शकता.
ह्या आहेत वेदा नातू, ज्यांनी हे नातू फार्म्स छान डेव्हलप केलं आहे. महाबळेश्वरला जाताना आम्ही नेहमी इथे थांबतो. त्या आणि त्यांचे मिस्टर आणि मुलगा ऋग्वेद हे तिघं मिळून हे फार्म खूप छान सांभाळतात. तर आता वेदाला मी त्यांच्या फार्मविषयी, नातू फार्मविषयी काही प्रश्न विचारते. वेदा, कधीपासनं तुम्ही हे सुरू केलं?
<clears throat> Actually ही जी जागा आहे ही माझ्या आजी सासऱ्यांनी ऑलरेडी घेऊन ठेवली होती आणि आम्ही पुण्यातच होतो. पण दोन हजार तीन साली आम्ही हे इकडे शिफ्ट केलं आणि पाचगणीच्या रस्त्यावरच हे असल्यामुळे इथे एक छोटं किचन असावं असं मला तेव्हाही वाटायचं आणि माझ्या सासूबाई पूर्वी हे इथे एक छोटं हॉटेल चालवायच्या सुद्धा. त्यामुळे मला असं वाटत होतं की लोक माझ्या घरी, गावात घरी येण्यापेक्षा इथे नक्की भेट देतील, त्यामुळे इथे आपण छोटंसं काहीतरी सुरू करूया.
आणि तिच्या इथलं अतिशय तिने आता असं ओपन किचन छान बांधून घेतलंय आणि पदार्थ आपल्या घरच्या चवीचे आणि अतिशय छान असतात. भाकरी भाजी मिळते. आता ती पुरणपोळी सुद्धा आपल्या जरुरीप्रमाणे आल्या आल्या तुम्ही जर सांगितलं पुरणपोळी हवी तर ती सुद्धा ती देते. वेदा, काय काय असतं?
नॉर्मली हां नॉर्मली इकडे आजूबाजूच्या हॉटेल्समध्ये मिळणार नाहीत, पण महाराष्ट्रीयन <clears throat> पदार्थ ते आम्ही ठेवायचा प्रयत्न करतो.
हां,
जनरली गव्हाची खीर, नाचणीची खीर हे आपण घरी करतो, पण बाहेर कुठे मिळत नाही. पण त्याला छान रिस्पॉन्स देतात लोक, म्हणजे खूप आवडतं लोकांना. आणि इथलं आमचं म्हशी पण आहेत, त्यामुळे घरचं दूध आहे, त्यामुळे साजूक तूप घरचं, खवा, चक्का, त्यामुळे त्याला त्याच्या अनुषंगाने जे काय पदार्थ म्हणजे गुलाबजाम, श्रीखंड हे सगळं आम्ही इथे द्यायचा प्रयत्न करतो लोकांना. आणि हटके पदार्थ, आणि हे शेतावरचं असल्यामुळे शेता म्हणजे पिठलं, वांग्याची भाजी हे तर ऑब्व्हियसली येतंच.
असतं.
आणि जे आपल्याला म्हणजे मी म्हणलं तसं की हॉटेल्समध्ये, बाकीच्या हॉटेल म्हणजे पंजाबी हॉटेल्समध्ये हे मिळणार नाहीत असे पदार्थ आम्ही नक्की इथे ठेवतो.
आणि तुझं टायमिंग काय आहे? कितीला उघडते?
सकाळी साडेआठला उघडतं, ते संध्याकाळी सहापर्यंत असतं. पण रात्री समजा तुम्हाला जेवण हवं असेल तर चारच्या आत जर मला सांगितलं तर ते नक्की आम्ही अवेलेबल करून देतो.
सांगितलं तर करू.
म्हणजे तेवढ्यासाठी माझा कुक येतो.
आणि
असं
आणि सगळे साती दिवस असतं?
सातही दिवस असतं, एकही दिवस सुट्टी नसते. एक दिवस असते असं म्हणा, कारण आमच्या पूर्ण स्टाफची एक टूर काढते मी, त्यामुळे त्या दिवशी फक्त, पण तो दिवस फिक्स नसतो, फेब्रुवारी मार्चमधला कुठला तरी तो एक दिवस असतो, तेव्हा फक्त सुट्टी असते, बाकी नसते.
बर, अरे वा. आणि तुमच्या तिघांपैकी कोणाला तरी इथे थांबावंच लागतं.
नक्कीच आमच्या तिघांपैकी आम्ही असं ॲडजस्ट करतो की दोघं इथे असतील आणि एक जण म्हणजे माझ्या मिस्टरांना बाहेर जायला लागतं पुण्यात वगैरे, म्हणजे आठवड्यातनं तीनदा तो पुण्यात असतो, तेव्हा आम्ही दोघं इथे असतो. ऋग्वेदला जायला लागलं तर आम्ही दोघं इथे असतो, पण बाकी कोणी नसतं तरी मी नक्की इथे असते.
आणि शेतात आत्ता तुम्ही काय काय लावलंय?
शेतात सध्या आता गहू लावलाय, खपली, खाली ज्वारी लावली आहे, स्ट्रॉबेरीचं प्लांटेशन आहे, कांदा, लसूण, जी नेहमीची पिकं असतात ती आम्ही घेतो.
पिकं
आणि शक्यतो असा आग्रह असतो की आमच्या हॉटेलला जे काय लागेल ते आपण शक्यतो इथनं घ्यायचं असतं.
ते इथे कर. पण मग ते इथे तुम्ही फार्मवर विकता का?
जे काय असेल ते आम्ही विकतो. म्हणजे ते लोकच विचारतात की काही आहे का, आणि लोकांना ते हां आणि लोकांना आवडतं की ते तोडून आपण घेऊन जायला.
जसं ॲव हां, जसं काही उरलं तर विकता. हां, घ्यायचं.
कारण लोक पुण्यात किंवा शहरात हा अनुभव मुलांनाही नाही नसतो आणि लोकांना ते खूप आवडतं की आपण
मग ते स्ट्रॉबेरी पिकिंग वगैरे असतं का?
स्ट्रॉबेरी पिकिंग ठेवतो, पण थोडासा मेन स्ट्रॉबेरीचा सीझन संपला की आम्ही तो ठेवतो.
मग ठेवता.
आणि तेव्हा मग काय असं काही वेगळी कुठे जाहिरात देता का असं
जाहिरात नाही शक्यतो, कारण हे मुळात एक हायवेवर असल्यामुळे आणि आता बऱ्याच लोकांना माहिती आहे, पुण्यातल्याही बऱ्याचशा ग्रुप्समध्ये मी त्या टाकल्यामुळे लोकांना बरंच माहिती आहे. पण अजूनही मार्केटिंगच्या दृष्टीने काहीतरी करायला हवं असं वाटतं वाटतंय नक्कीच.
असं वाटतं का? कारण आम्ही येतो तेव्हा तर नेहमी गर्दी असते,
गर्दी असतेच म्हणते ना, सॅटर्डे संडेज गर्दी असतेच.
आठवडाभर थोडंसं
हां, आठवडाभर गर्दी साठी थोडंसं अजून मार्केटिंग करायला हवं आहे असं वाटतं.
करायला हवंय. पण इथलं सगळे पदार्थ म्हणजे मी अनेक वर्ष येते, तिच्या सासूबाई असल्यापासून येतोय, पण ती चव वेदानी मेंटेन केली आहे. ह्यांची थालीपीठं अतिशय सुंदर असतात आणि ह्यांचं चिकन ही अतिशय स्पेशालिटी आहे. नॉन व्हेजिटेरियन अतिशय सुरेख बनवतात, जे तुम्ही बरोबर घेऊन पण पुण्यात जाऊ शकता. तर नक्की या नातू फार्म्समध्ये.
धन्यवाद. अंज अंजलीनी खूप छान माझं मार्केटिंग केलं आहे, त्यासाठी अंजलीला खूप thank you.
आणि वेदा, आम्ही येतोच, अनेक वर्ष येतोच आहे, असेच येत राहू. आणि तुझं हे सगळं बघून खूप मस्त वाटतं आम्हाला.
Yes.
तू आणि काय काय नवीन नवीन कर आणि आम्ही येऊ.
आता मला एक नर्सरी काढायची, त्याच्यासाठी मला आशीर्वाद दे.
ओके, नक्की नक्की नक्की. तू कष्टाळू आहेस, तुझं सगळं छानच होणार सगळं.
Thanks to Natu family, Rigved, Veda, Pramod.